नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुमचे वय साठपेक्षा जास्त असेल तर तुम्ही दररोज रात्री एक अशी गोष्ट करता ज्यामुळे कोणताही त्रास किंवा चेतावणी न देता झोपेतच स्ट्रोकचा धोका वा हळुवारपणे वाढू शकतो. छातीत दुखणे नाही, बोलताना अडखळणे नाही, चक्कर येणे नाही, तुम्हाला सावध करण्यासाठी कोणतीही लक्षणे नसतात. तुम्ही अगदी ठीकठाक झोपी जाता आणि सकाळपर्यंत काहीतरी बदललेले असते. तुम्ही गोंधळलेल्या अवस्थेत जागे होता, स्पष्ट बोलू शकत नाही किंवा तुमची तुम्ही तुमचा हात हळूच उचलू शकत नाही. हा एक स्ट्रोक आहे, शांत, अचानक आणि आयुष्य बदलून टाकणारा, आणि हे सर्व तुमच्या झोपण्याच्या साध्या पद्धतीमुळे घडते. एक मेंदूविकार तज्ज्ञ म्हणून डॉक्टर कुलकर्णी यांनी हे अनेकदा पाहिले आहे आणि हे धूम्रपान, अयोग्य आहार किंवा व्यायामाच्या अभावामुळे नाही, तर झोपण्याच्या सामान्य सवयीमुळे घडते, ज्या बहुतेक वरिष्ठ नागरिकांना सुरक्षित वाटतात, पण त्या तशा नाहीत. आज डॉक्टर कुलकर्णी तुम्हाला नऊ धोकादायक झोपण्याच्या पद्धती आणि रात्रीच्या सवयींबद्दल सांगणार आहेत, ज्यामुळे स्ट्रोक, ब्रेन हॅमरेज किंवा रक्तदाब वाढण्याचा धोका वाढू शकतो. विशेषतः त्या शांत तासांमध्ये जेव्हा तुमचा मेंदू सर्वात जास्त असुरक्षित असतो. जर तुम्ही किंवा तुमच्या जवळची कोणी व्यक्ती साठ वर्षांपेक्षा जास्त वयाची असेल तर हा व्हिडिओ एखाद्याचा जीव वाचवू शकतो, कदाचित तुमचाही, म्हणून लक्षपूर्वक ऐका. चला सुरुवात करूया. एक उशीशिवाय पाठीवर सपाट झोपणे हे निरुपद्रवी, अगदी आरामदायक वाटते. रात्री पाठीवर सपाट झोपणे, हात बाजूला ठेवलेले, डोकेखाली उशी नाही. अनेक वयस्कर व्यक्तींसाठी ही अनेक दशकांपूर्वी सुरू झालेली सवय आहे. काही जण म्हणतात की यामुळे त्यामुळे पाठदुखी कमी होते. इतरांना वाटते की यामुळे छाती मोकळी होते. पण एक गोष्ट तुम्हाला कोणीही सांगत नाही की डोके उंच न ठेवता पाठीवर सपाट झोपल्याने रात्रीच्या वेळी स्ट्रोकचा धोका शांतपणे वाढू शकतो आणि तुम्हाला त्याची कधीच जाणीव होणार नाही. जेव्हा तुम्ही पूर्णपणे सपाट झोपता तेव्हा तुमचे डोके तुमच्या हृदयाच्या पातळीवर असते. हे नैसर्गिक वाटेल, पण शारीरिकदृष्ट्या ते योग्य नाही. विशेषतः वयस्कर व्यक्तींमध्ये जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या मानेतील आणि मेंदूतील रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते. रक्त तितक्या कार्यक्षमतेने वाहत नाही. तुमच्या मेंदूतून रक्त काढून नेणाऱ्या शिरांना आता गुरुत्वाकर्षणाविरुद्ध लढावे लागते. याचा अर्थ रक्त सहजपणे वाहून जाण्याऐवजी ते साचू शकते. त्याचा प्रवाह मंदावू शकतो आणि गुठळ्याही तयार होऊ शकतात. विशेषतः पहाटेच्या वेळी जेव्हा रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो आणि झोपेत रक्ताच्या गुठळ्या तयार झाल्यावर त्या जास्त वेळ शांत राहत नाहीत.
अरुंद रक्तवाहिनी एक लहान गुठळी तयार झाली तर त्याचे परिणाम विनाशकारी असू शकतात. अस्पष्ट बोलणे, चेहऱ्याचा भाग सून होणे, कायमचे अपंगत्व किंवा मृत्यू सुद्धा. डॉक्टर कुलकर्णी तुम्हाला पुण्यातील एका सत्याहत्तर वर्षीय निवृत्त फॅक्टरी कामगार श्री वसंतराव यांच्याबद्दल सांगू इच्छितात. ते एक मजबूत स्वतंत्र व्यक्ती होते. ते अजूनही त्यांच्या गॅरेजमध्ये लहान मोठी दुरुस्तीची कामे करायचे. दररोज रात्री ते अंथरुणावर सपाट झोपायचे, उशी न घेता. फक्त गादीवर हात छातीवर दुमडून झोपायचे. ही सवय त्यांना त्यांच्या तरुणपणी लागली होती. ते म्हणायचे की यामुळे त्यांना गाढ झोप लागते. एका सकाळी त्यांच्या पत्नी सुमन यांनी त्यांना अर्धवट जागे पाहिले, पण ते बोलू शकत नव्हते. त्यांचे डोळे उघडे होते, पण त्यांच्या चेहऱ्याची एक बाजू ओळी पडली होती. ते आपला उजवा हात उचलू शकत नव्हते. हॉस्पिटलमध्ये स्कॅनमध्ये त्यांच्या डाव्यामधल्या सेरेब्रल आर्टरीमध्ये एक गुठळी असल्याचे दिसून आले. हा एक प्रकारचा इस्केमिक स्ट्रोक होता, जो रक्त घट्ट झाल्यावर आणि अरुंद झालेल्या रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या तयार झाल्यावर होतो आणि हे अनेकदा झोपेतच घडते. त्यांच्या कॅरोटिड धमन्या झाल्या होत्या. रक्त खूप वेळ साचून राहिले होते आणि हे सर्व त्यांच्या झोपण्याच्या स्थितीशी जोडलेले होते. डॉक्टरांनी लवकरच गुठळी विरघळण्यासाठी उपचार केले, पण वसंतराव पूर्वीसारखे राहिले नाहीत. आता ते हळू बोलतात, ते वॉकर वापरतात आणि दररोज रात्री सुमन त्यांना काळजीपूर्वक एका वेस पिलोवर झोपवतात. ही एक अशी गोष्ट आहे जी त्यांना अनेक वर्षांपूर्वी माहीत असायला हवी होती, असे दोघांनाही वाटते. बहुतेक लोकांना हे समजत नाही की जेव्हा जेव्हा तुम्ही सपाट झोप आता विशेषतः वयानुसार होणाऱ्या रक्तवाहिन्यांमधील बदलांमुळे मेंदूतील शिरांमार्फत होणारा रक्तप्रवाह बाधित होतो. वैद्यकीय भाषेत याचा अर्थ असा आहे, तुमच्या मेंदूची ड्रेनेज सिस्टीम मंदावते आणि साचलेले रक्त गुठळ्या तयार होण्यासाठी एक उत्तम जागा बनते. यात रात्रीची नैसर्गिक डिहायड्रेशन आणि कमी ऑक्सिजनची पातळी जोडल्यास एक परिपूर्ण वादळ तयार होते. ही स्थिती विशेषतः उच्च रक्तदाब, atrial fibrillation, sleep apnoea, carotid artery रोगाचा इतिहास असलेल्या किंवा रक्तदाबाची औषधे घेणाऱ्या ज्येष्ठांसाठी धोकादायक आहेत, कारण या औषधांमुळे रात्री रक्तदाब खूप कमी होऊ शकतो. सर्वात सुरक्षित बदल म्हणजे डोके थोडेसे उंच ठेवणे, सुमारे तीस अंश. हे गुरुत्वाकर्षणाला रक्तप्रवाहास मदत करते, इंट्राक्रॅनियल प्रेशर कमी करते आणि मेंदूला अधिक समान रीतीने ऑक्सिजन मिळू देते. एक किंवा दोन आधार देणाऱ्या उशाही मोठा फरक घडवू शकतात.
आणि नेहमी अशी उशी निवडा जी मानेच्या नैसर्गिक वक्राला आधार देईल, अशी नाही जी हनवटी पुढे झुकवेल. काही लोकांना वाटते की हे फक्त आरामासाठी आहे, पण तसे नाही. ते तुमच्या शरीरातील सर्वात नाजूक अवयवाला होणाऱ्या रक्तप्रवाहाविषयी आहे. हे तुमचे स्वातंत्र्य, तुमची स्मृती, तुमची बोलण्याची, चालण्याची आणि स्वतः तुम्ही असण्याची क्षमता जपण्याबद्दल आहे. वसंतरावांनी एकदा डॉक्टर कुलकर्णींना डोळ्यात पाणी आणून सांगितले, डॉक्टर, जर कोणी मला सांगितले असते की सपाट झोपल्याने असे होऊ शकते, तर मी अनेक वर्षापूर्वीच ही सवय बदलली असती. आज ते कोणीतरी डॉक्टर कुलकर्णी तुमच्यासाठी आहेत. पण जर तुम्हाला हे चिंताजनक वाटत असेल तर थांबा. जेव्हा तुम्ही पोटावर झोपता तेव्हा काय होते हे जाणून घ्या. जेव्हा तुमची मान चुकीच्या पद्धतीने वा वागते आणि तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या धमन्यास बंद होतात. जर तुम्ही अजूनही हे पाहत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली एक कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. दोन. पोटावर झोपणे. अनेक वयस्कर व्यक्ती दररोज रात्री एक शांत चूक करतात, अशी चूक जी आरामदायक, ओळखीची आणि निरुपद्रवी वाटते. पोटावर झोपणे. कदाचित तुम्ही पाठदुखी कमी करण्यासाठी असे झोपायला सुरुवात केली असेल. कदाचित तुम्हाला छातीवरचा दाब किंवा सुरक्षित वाटण्याची भावना आवडत असेल. पण डॉक्टर कुलकर्णी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहेत जी तुम्ही तुमच्या नेहमीच्या डॉक्टरांकडून कधीही ऐकली नसेल. पोटावर झोपणे हे तुमच्या मेंदूसाठी सर्वात धोकादायक स्थितींपैकी एक असू शकते. वैद्यकीय भाषेत याला प्रोन पोझिशन म्हणतात. तरुण शरीरात यामुळे फारसा धोका नसतो, पण जसजसे आपण मोठे होतो तसतसे आपले रक्ताभिसरण मंदावते, आपल्या धमन्या होतात आणि आपली ऑक्सिजनची पातळी अधिक सहजपणे खाली येते. विशेषतः गाढ झोपेच्या टप्प्यात जेव्हा तुम्ही पोटावर झोपता तेव्हा अनेक धोकादायक गोष्टी घडू लागतात. श्वास घेण्यासाठी तुमची मान एका बाजूला तीव्रपणे वळते. ही स्थिती प्रबल धमन्यांना दाबते, ज्या तुमच्या पाठीच्या कण्यातून तुमच्या मेंदूच्या मागील भागाला ऑक्सिजनयुक्त रक्त पोहोचवण्यासाठी जबाबदार असतात. हा भाग संतुलन, समन्वय आणि तुम्हाला शुद्धीत ठेवण्याची क्षमता नियंत्रित करतो. पण एवढेच नाही, ही स्थिती कॅरोटिड धमन्यांवरही दाब टाकते, विशेषतः जेव्हा तुमचे डोके मऊ उशी किंवा गादीत घुसते. रक्तप्रवाह मंदावतो, मेंदूतून रक्त वाहून नेणाऱ्या शिरा वाकतात, साचलेले रक्त जमा होते, घट्ट होते आणि संवेदनशील लोकांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. या गुठळ्या तासनतास शांतपणे बसून राहू शकतात.
सकाळच्या रक्तदाबाच्या वाढीची वाट पाहत ही वाट त्यांना त्यांच्या जागेवरून हलवते आणि थेट मेंदूत पाठवते. याचा परिणाम म्हणजे स्ट्रोक, जो अनेकदा मोठा आणि कधीकधी जीवघेणा असतो. डॉक्टर कुलकर्णी नागपूरच्या एका ब्याऐंशी वर्षी निवृत्त शिक्षिका श्रीमती सुलभा जोशी यांना कधीही विसरू शकत नाही. त्या एका भयाभयानक अनुभवावर त्यांच्याकडे आल्या होत्या. त्यांच्या मुलीने त्यांना एका सकाळी पोटावर विचित्र अवस्थेत पडलेले पाहिले. त्यांचे बोलणे अस्पष्ट होते आणि त्यांची डावी बाजू प्रतिसाद देत नव्हती. सुलभा त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे स्कॅनमध्ये त्यांच्या सेरिबेलममध्ये मोठा इस्केमिक स्ट्रोक असल्याचे दिसून आले. हा मेंदूचा तो भाग आहे जो समन्वय आणि संतुलनासाठी जबाबदार असतो. पण याचे कारण उच्च कोलेस्ट्रॉल किंवा एट्रियल फिब्रिलेशन नव्हते. सुलभ यांच्या कॅरोटिड धमन्या वयानुसार तरुण झाल्या होत्या आणि त्यांनी मान वाकवून पोटावर झोपण्यात घालवलेल्या तासांमुळे रक्तप्रवाह इतका कमी झाला होता की गुठळी तयार झाली. सकाळपर्यंत नुकसान झाले होते. सुलभा वाचल्या, पण त्या आता गाडी चालवत नाही. त्यांना वॉकरशिवाय चालताना त्रास होतो आणि त्या प्रत्येक भेटीत डॉक्टर कुलकर्णींना सांगतात, मला कल्पना नव्हती की मी कशी झोपते. ही इतकी साधी गोष्ट माझा जीव घेऊ शकली असती. यामागील विज्ञान असे आहे, पोटावर झोपण्याच्या स्थितीत मान फिरवल्याने ब्रेल धमनीचा प्रवाह चाळीस टक्केपेक्षा जास्त बाधित होऊ शकतो, विशेषतः जर उशी किंवा गादीमुळे तुमचे डोके मागे ढकलले जात असेल. छातीवर दाब आल्याने फुफ्फुसांचा विस्तार कमी होतो, ज्यामुळे ऑक्सिजनची पातळी कमी होते. ते तुमच्या हृदयावर आणि मेंदूवर अतिरिक्त ताण टाकते. बाधित झालेल्या वायुप्रवाहामुळे कार्बन डायऑक्साईड शरीरात साचते, ज्यामुळे मेंदूतील रक्तप्रवाहात बदल होतो आणि अनेकदा रक्तवाहिन्यांसंबंधी अस्थिरता निर्माण होते. जसजसे आपले वय वाढते तसतसे आपण ऑक्सिजनमधील घट पूर्वीसारखी सहन करू शकत नाही. आपल्या शरीराची नैसर्गिक प्रतिसाद वेळ मंदावते. तीस वर्षांची व्यक्ती कदाचित श्वास कोंडल्याने जागी होईल आणि स्वतःला सुधारेल, पण सत्तर किंवा ऐंशी वर्षी ऑक्सिजनमधील तीस घट कदाचित लक्षातही येणार नाही आणि रात्रीच्या स्ट्रोकसाठी शांतपणे परिस्थिती तयार करेल. आणि जर तुम्ही घोरत असाल, तुम्हाला स्लीपिया असेल किंवा तुम्ही झोपेची औषधं घेत असाल तर पोटावर झोपणे आणखी धो धोकादायक आहे.
तुमचे शरीर कमी प्रतिसाद देते, तुमचा श्वासनलिका बंद होण्याची शक्यता जास्त असते आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या सायलेंट स्ट्रोकची शक्यता वाढते. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीची कोणी व्यक्ती पोटावर झोपण्याची सवय असेल तर डॉक्टर कुलकर्णी तुमच्या तुम्हाला तुमची बाजू बदलून तुमचे डोके सरळ रेषेत ठेवणारी एक घट्ट उशी घेऊन झोपण्याचा प्रयत्न करण्याचा आग्रह करतात, किंवा त्याहूनही चांगले, तुमच्या डाव्या कुशीवर थोडे उंच झोपा, जेणेकरून मेंदू आणि हृदय दोन्हींचे रक्ताभिसरण सुरक्षित राहील. हे लहान बदल आरामासाठी नाहीत, ते जगण्यासाठी आहेत. कारण जे आरामदायक वाटते ते तुमच्या मेंदूला जिवंत ठेवणाऱ्या धमन्यांवर जीवघेणा दाब टाकत असू शकते. आणि लक्षात ठेवा, हे फक्त तुम्ही कसे झोपता यावर अवलंबून नाही. झोपताना दाब कुठे निर्माण होतो हेही महत्त्वाचे आहे. कारण पुढे आपण अशा झोपेच्या सवयींबद्दल बोलणार आहोत ज्यात लाखो ज्येष्ठ नागरिक विशेषतः नितंब किंवा खांद्यांच्या दुखण्याने त्रस्त असलेले नकळतपणे रक्तप्रवाह थांबवतात आणि रात्री अचानक स्ट्रोक येतो आणि हे तुमच्या त्या आवडत्या कुशीवर घडते. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.